बीड हा ऐतिहासिक व सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध जिल्हा आहे, परंतु गेल्या वर्षभरापासून कुठल्या ना कुठल्या गंभीर गुन्ह्यांमध्ये चर्चेत असलेल्या बीडमधून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक निनामी मेसेज आला आणि त्या मेसेजच्या माध्यमातून तब्बल 1 लाख रुपयांची ऑफर देण्यात आली आणि त्या कामासाठी अजून 50 तरुणांची गरज आहे हेही त्या मेसेजमध्ये सांगण्यात आलं. आता निनामी मेसेज हे रोज अनेकांना येतच असतात, तो डिजिटल क्राईमचा एक मोठा भाग आहे. मात्र थेट पाकिस्तानमधून बीडच्या तरुणाला मेसेज येणं हा प्रशासनाला मिळालेला एक मोठा अलर्ट असू शकतो. नेमका मेसेज काय आहे आणि काम काय आहे? महाराष्ट्रासह देशांमध्ये असा मेसेज नेमका किती तरुणांना गेला? महाराष्ट्रासह देशामध्ये असा मेसेज नेमका किती तरुणांना गेला हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर झालं काय की अयोध्यातील श्रीराम मंदिर उडवून देण्याचा मेसेज बीडच्या एका तरुणाला आला आणि तो देखील थेट पाकिस्तानमधून. तेवढंच नव्हे तर अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं मंदिर उडवण्याची त्याला तब्बल 1 लाख रुपयांची ऑफरही देण्यात आली. सोबतच या कटात सहभागी होण्यासाठी आणखी 50 लोकांची आवश्यकता असल्याचं मेसेजमध्ये नमूद केलं गेलं. अर्थातच हे ऐकून कोणालाही धक्काच बसेल. या तरुणाचा हजरजबाबीपणा म्हणावं म्हणून की त्याने मेसेज येताच थेट पोलीस ठाणे गाठले आणि त्याचबरोबर घडलेल्या या विक्षिप्त प्रकाराची सगळी माहिती पोलिसांना दिली. या तरुणाने शिरूर कासार पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक मेसेज आला. या मेसेजमध्ये अयोध्येतील राम मंदिर RDX ने उडवून देण्याची धमकी दिली. या मेसेजमध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिर RDX ने उडवून देण्याची धमकी दिली. आपण पाकिस्तानी आहोत हे पटवून देण्यासाठी संशयिताने कराचीचं लोकेशनही तरुणाला पाठवलं. शिवाय कटात सहभागी होण्यासाठी 1 लाख रुपयांची ऑफर दिली. या कामासाठी 50 जण हवे असून त्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये देऊ, शिवाय मंदिर उडवण्यासाठी RDX ही पुरवू असे संशयिताने मेसेजद्वारे सांगितले. या खळबळजनक घटनेनंतर हा तरुण पुरता घाबरला होता. विषय पोलिसांच्या हाती पोहोचला आहे, त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात नेमकं काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता विषय पाहिला तर अयोध्येचं राम मंदिर उडवण्याची धमकी पहिल्यांदाच आली का? तर नाही. याआधी सप्टेंबर 2024 मध्ये एका तरुणाने सोशल मीडियावर धमकी दिली होती. त्याला बिहारच्या भागलपूरमधून अटक करण्यात आली. जानेवारी 2024 मध्ये प्राणप्रतिष्ठा होण्यापूर्वीच अनेक धमक्या आल्या होत्या. त्यानंतर एप्रिल 2025 मध्ये अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी ईमेल अयोध्या राम मंदिर ट्रस्ट आणि उत्तर प्रदेशमधील अनेक जिल्ह्यांच्या DM ना आला होता. हा ईमेल तामिळनाडूमधील आल्याची माहितीही समोर आली होती. तर मंदिराची सुरक्षा वाढवा असं देखील या धमकीच्या मेसेजमधून नमूद करण्यात आलं होतं. पण ही गोष्ट आता थेट महाराष्ट्रापर्यंत येऊन पोहोचली आहे. त्यामुळे बीडच्या तरुणाला थेट पाकिस्तानमधून अयोध्येतील राम मंदिर उडवून देण्यासाठी मेसेज आल्याने एकच खळबळ सगळीकडे उडाली आहे. पण विचार करायला भाग पाडणारा मुद्दा असा की वादाच्या केंद्रस्थानी नेहमीच अयोध्येतील राम मंदिरच का असतं? दरवेळी भारतात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न झाला की राम मंदिरावरच का बोट ठेवलं जातं? पाकिस्तानकडून येणाऱ्या प्रत्येक थेट किंवा अप्रत्यक्ष प्रतिक्रियांमध्ये राम मंदिरच का लक्ष्य बनवतात?
ही निव्वळ धार्मिक भावना दुखवण्याची खेळी आहे की यामागे अजूनही बाबरी मस्जिदच्या इतिहासाची सावली आहे खेळतोय? 1992 मध्ये बाबरी मस्जिद पाडण्यात आली आणि त्यानंतर भारत पाकिस्तान संबंधांमध्ये एक वेगळं वळण आलं. यामध्ये काही दुवा आहे का की पाकिस्तान अजूनही त्या इतिहासाला कुरवाळतोय आणि भारतात धर्मांतरित तेढ निर्माण करून वातावरण अस्थिर ठेवण्याचा डाव खेळतोय? आजही या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फारशी स्पष्ट नाहीत, पण तेवढं नक्की की या सगळ्या गोष्टी केवळ मेसेज किंवा धमक्या नसून त्यामागे काही अजेंडा आहे जो आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. एकंदरीतच हा केवळ इशारा नाही, तर आपल्याला सामाजिक, आर्थिक आणि राष्ट्रीय सुरक्षिततेशी निगडीत एक गंभीर विषय आहे. डिजिटल जगातले हे सावट आता तुमच्या आमच्या दारात येऊन पोहोचले आहे. त्यामुळे फक्त पोलिसांनीच नाही तर आपल्यालाही सजग राहण्याची गरज आहे. पुन्हा एकदा तोच प्रश्न, राम मंदिरवर का सतत तेच मंदिर केंद्रस्थानी का असतं? यामागचं राजकारण, इतिहास आणि आंतरराष्ट्रीय संबंध या सगळ्यांवर आपण नक्कीच पुन्हा चर्चा करूयात. तोवर सावध रहा, जागृत रहा आणि अशाच वेगवेगळ्या माहितींसाठी त्याचं काय महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.